नमस्कार, माझं नाव ज्ञानदेव रामराव पाटील ठोंबरे. माझ्या हॉटेलमध्ये कंदुरी मटण मिळतं. मी सकाळी नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान बोकड्या कापून घेतो खाटकाकून, ते मोड म तयार करून घेतो सगळं व्यवस्थित. आणि आम्ही मिस्टर मिसेस आणि माझा मुलगा एक इथे, आम्ही ती भाजी बनवतो. बाकीचे कर्मचारी आणि गावरान पद्धतीनं एकदम येसूर तयार करून कंदुरी मटण जसे आपण देवाला बोकडे कापतो, जशी ती डेगीमध्ये भाजी बनवतो तांब्याच्या डेगीमध्ये, तीच पद्धत मी माझ्या हॉटेलला चालू केली. आणि माझे स्वतःचे अनुभव किंवा मी पण बाहेर फिरतो किंवा बाहेर हॉटेलला जेवायला जातो तो लोकांची चॉईस मी पाहिली किंवा लोकाला काय लागतं मी त्याच्यावर विचार करून आणि जे हे आमचे बंधू शिवार चॅनलवाले यांचा मी कॉन्टॅक्ट शोधला फेसबुकमधून आणि मी त्यांना कॉन्टॅक्ट केला. आणि मला पण वाटलं का आपल्या हॉटेलचं शिवार चॅनलमधून बाकी लोकांना माहिती व्हावी आणि जास्तीत जास्त hotel कसं चालन किंवा मटण कसं चालन किंवा चांगलं मटण लोकाला खायला कसं भेटन. मी बाजरीची भाकरी, ज्वारी चपाती, चुलीवरचं जेवण तयार करून देतो, त्याला गॅस वापरत नाही आणि एकदम घरगुती मसाले मिस्टर मिसेस आम्ही हे सगळं तयार करून खावयासाठी व्यवस्थित असं जेवण देतो. आणि माझी स्वतःची इच्छा आहे, जे बी कोणी इथं कस्टमर येत असतील किंवा येते तर त्याचं समाधान झालं पाहिजे जेवणानं. आणि पैसे तर सगळे घेते, मी पण घेणार, बाकीच्या हॉटेलवाले पण घेते आणि पैसे सगळे देते, फुकट कोणी जेवत नाही. पण माझ्या स्वतःची मुळापासून इच्छा आहे का कस्टमरचं जेवण केल्यानंतर चांगलं समाधान झालं पाहिजे, त्यांना चांगलं वाटलं पाहिजे, त्याच्या तोंडाला चांगली चव आली पाहिजे, त्यांना सकाळी कुठलाही त्रास नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीचे मसाले आम्ही वापरतो आणि चांगल्या पद्धतीनं जेवण देतो, गावरान पद्धतीनं जेवण देतो. गावरान पद्धतीचे जेवण हॉटेलला भेटत नाही आणि जास्त तेल वापरलं जातं, जास्त मसाले वापरले जाते, त्यांना ॲसिडिटी तयार होती किंवा माणसाला दुसऱ्या दिवशी त्रास होतो. तर माझ्या हॉटेलमध्ये तसं काही होणार नाही आणि होत नाही. मी स्वतः ते जेवण करतो, माझी मिसेस, मुलगा किंवा आमची पूर्ण फॅमिली, आम्ही आमच्या हॉटेलचं जेवण पण करतो. काही हॉटेलमध्ये मालक लोक डबे आणून जेवण करतात, आम्ही आमच्या हॉटेलला आमचे डबे आणत नाही. आम्ही आमच्या हॉटेलला जे आम्ही तयार करतो, जे बनवतो, जे खवायासाठी रेसिपी तयार करतो तेच जेवण आम्ही स्वतः करतो. त्याच्यामुळं आम्हाला आमच्या जेवणावर खात्री आहे आणि चांगलं जेवण झालं का नाही झालं, भाजी कशी झाली, भाकरी कशी झाली किंवा त्याची क्वालिटी कशी आहे, काय आहे, हे स्वतः काळजी घेतो आणि स्वतः टेस्ट करतो त्याला आणि मगच गिरायकाला देतो. माझं hotel एक ग्रामीण भागात आहे, आणि मी एक अ, शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. शेतीला जोडधंदा म्हणून मी hotel चालू केली आणि लोकाला जेवणासाठी किती पैसे पाहिजे किंवा किती कमीत कमी पैशात कसं जेवण भेटत, मी पण तारेवरली कसरत करतो. म्हणजे दोनशे वीस रुपयाला म- मटण फुल जेवण कुठं भेटत नाही, मी ते दोनशे वीस रुपयाला चालू केलेलं आहे. आणि गरीबातला गरीब किंवा एखाद्या ट्रकचा किन्नर सुद्धा इथं चांगला जेवू शकतो किंवा दोनशे रुपये रोजाना जाणारा माणूस हप्त्यातून एक दिवस का होत नाही माझ्या हॉटेलला जेवू शकतो. जेवतात लोक. दोनशे वीस रुपयात अनलिमिटेड येते, म- मटणाचे चार पीस येते, अनलिमिटेड रस्सा येतो, भाकरी मिळते अनलिमिटेड, एक बॉईल येतं, पांढरा राईस येतो. ही दोनशे वीस रुपयात अशी मी थाळी देतो. आणि दुसरी एक थाळी आहे स्पेशल थाळी म्हणून, तर त्या थाळीची किंमत साडेतीनशे रुपये. त्याच्यात खरडा मटण येतं, रस्सा मटण येतं आणि तुम्हाला जर खरडा मटण नसन घ्यायचं तर मग मटण फ्राय देता येतं आणि सूप येतं, सूपमध्ये दोन पीस येते आणि एक बॉईल येतं, पांढरा राईस येतो, बाजरीच्या भाकरी येत्या किंवा चपाती ज्वारी तुम्हाला जे लागेल ते तुमच्या चॉईसनुसार अशा पद्धतीनं मी जेवण देतो आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये. आणि संभाजीनगरच्या जवळ आहे, धुळे सोलापूर हवे हा मोठा रोड आहे एक्कावन्न नंबरचा. आणि इकून तुम्ही बीडहून, सोलापूरहून किंवा म, अजून बाकीचे शहर आहे, ह्या शहरामधून जर तुम्ही ह्या रस्त्यानं जर आलात किंवा गेलात तर माझं hotel जीत हे रस्त्यातच पिंपळगाव फाट्यावरती आहे. आणि एक वेळेस जेवणाचा स्वाद घ्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि मी जे हे अ, चालू केलं, माझी खूप दिवसाची इच्छा होती. hotel माझं फार जुनं आहे तसं पाहायला गेलं तर, पण मी विजयदशमीपासून याची सुरुवात केलेली आहे. आणि विशेष म्हणजे माझी मिसेस आणि मी आम्ही दोघं जण हे सगळं तयार करतो आणि खवय्यासाठी टेस्टी असं जेवण देतो.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एकदा या हॉटेलला व्हिजिट करा आणि इथल्या कंदुरी मटणाचा आस्वाद घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.